बघा सुट्टी असे सुट्टी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं सर्वात मोठं गमक आहे. एकानं सोडून चालत नाही, जोडीदारांना तसा तसा सोडला पाहिजे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. ज्या ड्रायव्हरला हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून संबोधलं जातं. येऊ चला 11 ते 20 मैदानात येऊ द्या.
नंबर डेकर आबा स्टेज पैसे यायचंय. नंबर डेकर आबा. फकी मारून घ्यायची फकी.
आणि गाडी मालक लक्षात घ्या, 11 ते 20 खाली पळाय निघालाय. पहिले 5 गट 11 ते 15 वाले वरच्या रानात थांबायचंय आणि 16 ते 20 वाले खालच्या रानात जाऊन थांबायचंय. त्या पद्धतीने खाली गेल्यानंतर गाड्या आपापल्या व्यवस्थित लावा. जाऊ द्या पटपट गाड्या जाऊ द्या. चला
गाडी क्रमांक 10 चा निकाल. गाडी क्रमांक 10 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी.